स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ. तर आज मंगळवार असो, 1 तारीख आज आणि सगळ्यांका हॅपी न्यू इयर. आणि मध्येच आपला काम इल्लेलं आहे बँकेत, काय सबसिडी काय साबसिडी खेळायची होती, ते का आता आपला काम होतं करून आपण इलाडे इला आणि आबा पण लवकर इले. तर म्हटलं फोन लावून विचारूया नदीत जाऊया काय. तर प्लॅन फिक्स झालो आपलं नदीत जाऊचा, काडो घेऊन रॉड घेऊन कांडाळी आणि आतडे आहेत, कारण की आबांका कुर्ले खूप आवडतात माशांपेक्षा. तर आबांका कुर्ले पकडून दे आणि आपण कांडाळी आणि गरियन मासे पकडूया. तर चला पटापटा काडो शोधूया आणि काडो शोधले असत तरी पण शोधूया. हे बघा, इतके गावले आहेत, जास्त पण घेता नाही, नाही तर फुकटचे वाया जातात. तर आणि मध्ये आपल्या ब्रिजचं काम असा, तर आपण तुमका 5 मिनटं दाखवते. चला आता सर गोळा खाळा करूया, गाडी बिडी घेऊया आणि वाटे लागतं ना भेटाय. चला.
काय गणपतीत भरा कटकट ना.
हो.
उडान मरते थोडेफार.
थोडे म्हणजे अर्धे मरते तुमचे.
काय करतात ता बघा आधी. हे खालती हा आता खाली.
आपण खाली.
मनान पोकल्यान राहतो जेसीबी का उपयोग?
जेसीबी ताना खाली सर डायरेक्ट.
काय रे दुकानावर राहा.
खजानो बिजानो बघा काय गावता काय.
चला ना घे.
सिमेंट बघ बहिणार.
नदीचा नक्षा बदलून टाकतलो काय.
काय करतात म्हणजे खराच बहीण या करतात काय रे घाट रस्तो ओढेल.
सांगा शकत नाही.
रस्त्याची लेअर बघ.
त्या करल्यांचा बघून घ्यावा, ते मस्त तिथे ब्रिज होता.
ताबा उंबळा बघ, ताबा पाणी येता खाली.
तर फायनली <coughs> वाटेक लागले, आबाने आठवण केली. चावी हा काही नाही खिशात, काय गाडीकत लावलं तर गाडीकत होती पाठी गाडी एमटी इफ्टीच ना. हो म्हणजे कोणतरी माहीत काय एमटी इफ्टीच आहे ना, एमटीच आहे ना. आपल्या वाडीतली काय कोणची नाही, दोघांचीच असं, मिरची आणि तुषारची. असो आपल्या काय करू, तर आपली गाडी आहे ना, बस झाला. तर चावी शुजल घेऊन येता, रॉड विसरले, फटकन पाट्या जाऊन अशी बांधलंय, आत तोडत होती. काडो बिडो घेतला, कांडळीने सगळा घेऊन चाललेला असा पाण्याची बॉटल एक. फक्त आपण फिशिंगचा रील घेऊक नाही हा, बाकी सगळा धागो बिगो सगळा घेतलेला असा. आता सर नदीत भेटाया. आणि काय ही वाट आपल्या दररोजचीच आहे, म्हणजे बरेच जणांका माहिती असतली, त्यामुळे सांगायची गरज नाही. सर आपण नदीत भेटूया, चला. तर आपण आधी इल्ला इव्हेंट सोबत ना, तेव्हा तर खूप आज ओली ओली होती, आता लय सुकलेली आहे ही बघा. आणि वरती आपला काम केलेला असा धरणाचा, तर बघूया कितपत काय करतात नाही काय नाही. अजून अजून काय सुरुवात करूक नाही हा. गाडी पण कोणती तरी इलेली आहे, म्हणजे कोणतरी घरी खाली गेले भिवाच्या कोणी तरी, नाही तर कवद्यार, नाही तर डायरेक्ट तांदे कोणतरी तरी गेले असले तिघातल्या एका जागेत. आपलं आपण काम करायचं.
मी पेवतले आज.
आरामात पेव, मी पण पेवते भिवाच्या कोंडीर. तांदे कोंडीर मजा नाही येत पेव आधीसारखी. आता भिवाच्या कोंडीर पेवायचा. सीन बघा मस्त पैकी. तर बऱ्यापैकी अंतर आपण कव्हर केला आणि मागच्यापेक्षा असं वाटतं की बाबा लवकर पोचला, कारण की एकच जागेची सवय असली ना की असं वाटतं का पहिला अर्धा तास लागतं येऊ, नंतर नंतर असं वाटतं की बाबा 15 मिनटं कमी झाली, नंतर 5 मिनटं कमी होते. असं करून करून ना कधी पोचता ह्याच समजत नाही. तर आत का आपण तांडेकोंडीत आणि काय आपल्या खालीवर जायचं नाही, भिवाच्या कोंडीत जायचा प्लॅन होतो, पण एक वाजता बाहेर पडल्यामुळे तो प्लॅन कॅन्सल. फक्त तांडेकोंड गरवायचा आणि घराच्या वाटेक लागायचा. चला का नाही बोला, लेस्ट टाइम लागता. वर पाय चुकली झाला. हा बघा वाट बघ कसली आहे. आता मध्ये काय नको, आगी बिगी आता धरी बिरी सर नदीर गाव आहे. चला तर कराड बघून घ्या किती आहे. हा तितक्याच हा, फक्त काय वाटेवरचा कमी झाला, बाकीचा हा तितक्याच आहे बघा. म्हणून भीती वाटता मोबाईल धरू का नाही, पडला का वाटत नाही, पण तर पाय कोण येता नाही बस. आणि आजचे आपले कॅमेरामॅन आहे बघा हे सुजल.
ह्या टाकू नको, ह्या टाकू नको, कट कर.
अरे काय नाही रे, ठीक आहे बाबा, कट करतोय कट.
मी नाही.
अजून खाली जायचा बराचसा 5 मिनिटं जातात, 5 मिनिटात.
काय झालंय, माका दाखव नको. दुकान बिकान दिसले तरी.
तर फायनली आपल्या स्पॉटवर आपण इलाव नेहमीच्या तानेकोंडीवर. पाठीमागे सुजला आपलो कॅमेरामॅन. तर बघूया आज काय भेटता आपल्या घरी एक रॉडला आणि घरी बरोबर होते का रॉडला अटॅच केलेली असेल. आणि पाणी पण ना एकदम कमी आहे, म्हणजे भुतूर जाऊक पण सोपे हा. बदाक बिदाक खाता बघा, बदाक हा गेला. आणि काडे बिडे मस्त गमतले. आपण आधी का टाकूया कांडळी अशी टाकूया काहीतरी अडे बिडे. आणि गौरी आबानो हो हा तसा पाणी आहे बघा.
येता नाही कोण ना.
हो त्या मये बघ किती जमले.
ह्याने उतरा जा का?
ह्या उतराया थंयसर प्यावक बरा. आणि आपली कांडई कशी घालूया ती खाली जाऊन ठेवूया.
मला कोण लय असतले.
आबानो एक नंबर स्पॉट आणि आधीपेक्षा पण बरो आहे बघा. काडे बिडे गावतले. चला खालती उतराया, खाली उतरा आधी मेल्या भीती वाटता. एकदा पाय चुकलो काय.
काडे गमतले ना गावतले आज. बघा अडे अडे मळये बिळये होत रे सुजल. हे बघा इथं मळये बिळये होत सुजल. कांडे अशी घालूया, हे बघ अशी घालूया हयसर.
कांडाळी कशी घालते कोण कुठलं बरोबर.
तिसं गावतले ना थंय घालू होय थोडीफार.
कशी घाला त्या खडका पण अशी थोडा.
अशी नाही आपण हा तशी करायची नाही कधी. हय ना अशी घेऊया. हे बघ अशी, बघा अशी आणि थंय ना अशी. हो हा बघा, हो हा बघा. तर इले इले एक मयो अडकलो हो बघा ती सर. तसंच ठेवूया, नंतर काढू गावा. तर हैसं खंय अडकक नाही, हालचाल नाही म्हणजे नाही. हैसं लावता भुतू गेलो तो हडे थंयसं हा अडकव. होय हा ह्यो धोंडो थंयसर हा धोंडो हयसर. हां तिशी बरोबर. हां फक्त हैसं खंय खंय हा ना ती सोयीन लागू खंय. ह्यो काढू खंय धोंडो ह्यो ह्यो हे हे दोन दोन काढ बस. सुजल भाई एकदम बेस्ट. आणि खंय आपल्याला लावूक नको, नंतर बघूया काहीतरी. हा तर हैसर दोन मळी अडकल्या, साईज बरी आहे, ती काढूया. हे बघा अजून एक अडकलं, दोन अडकले, एक दोन तीन. ती तीन काढूया. खाली जायचा नाही, आपली भीती वाटते. सुटलो काय? होय एक गेलो एक. मोठो आधी घालूया. एक मारूया, थेट ठेवूया. बघा साईज पण बरी आहे. म्हणजे कसं जास्त आपल्या का आणि मोठीच घ्यायचो आणि मारायचो, नंतर काय होता माहिती आहे, हडे दे का वर आता सुट्टा. आता चल. हा बांधात का ना.
हैसर, हैसर, हैसर. ए. तर हैसर एक खवळो असा, तो काढूया. गावतलो का सुटतलो माहित ना. हा बघा. असं तू येऊ नको रे पाणी खळीत. खळीत पाणी येऊ नको बस. कांड्यात कुर्ली अडकली या. ते पेचून टाकतली सगळं. आणि अशी लावला. मोळयो ते ठेवा. आतले लावला.
जर बघी रे, इथे अडकली ती. बरीच नेली ना तिनं. ही बघ. होय, होय, वर जा. इकडे ना, कडकड नाही.
मोबाईल हिट झालो, उन्हात ठेवलेला सुजलनी.
होते जा, तिकडे, तिकडे जा. नाही ना, आता नाही.
ती काय चावा शिकत पण नाही आता.
मासो गावलो ना, तर तिनं पुढे पुढे नेलं वरून. बुडी, खडका बुडी हात घालता गावतली. खडका केका धोंडा अडकली का केका?
अडकली वाटतं. मासो हातात गावता माझ्या.
फाटली.
थांबूया. कोणतरी हा वाटतं, कुर्लीच वाटतं.
कुर्लीच असली. हात घाल का पडतो.
पूर्ण धर, पूर्ण कांडे धर, पूर्ण अशी गोल आणि वड. म्हणजे कशी फाटाचे चान्सेस लो होतील. कुर्ली हा.
म्हणजे
पूर्ण धर ना कांडे, पूर्ण.
पूर्ण घातली.
इली, इली, इली.
इली. दोन मळी ये होते बघ.
हे काढ आधी.
अडकलोय बघा.
तो काढ.
पुढे वाढा, असं तोंड धराने पुढे वाढा. तीन आहेत काय?
काटूक अडकलाय बघा.
हा. एखादी मार. एखादी असं घ्यावा आणि आवळा.
हे घे.
हा. साईज बरी हा. अरे.
काढलं?
ना, मी कसं काढू एका हातीत ना? हो, तिथं कांड्या मग सोय लावा पाटे पुढे. सुजल, तो धोंडो आण ना, तो धोंड्याचा त्या साईडने घे. ते खालचे मासे जातात ना थंय ना, ते गावतील. म्हणजे होते, होते ते मासे.
ते होत दिसतंय.
आणि थंय थोडेसे चार पाच अजून मासे हत. आणि वरती कांडे घातली ते आपण बघून येऊया.
असं खाली एक होतो घेतलं.
तो इथे तो बघा. काढा तो. तर हैसर हत हे बघा, हय एक हा, थंय एक हा. हडे का आपल्या नाही गावा असतलो. तर हे दोन काढूया. इतके गावले, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, तो एक आठ आणि ते सहा दोन असतील ते वेगळे. हे सगळं ठेवूक नाही कोणी ना. थंयसर बघूया काय. तर ती कांडे घातला ना, तिका बऱ्यापैकी मासे गावले आहेत. अजून 5 मिनिट ठेवूक होईत ना, तर अजून गावतीत. तर आता हय लावलेली या, तर बघूया. सोयन सोयन हे काढूया आणि थंयसर ती लावूया. चला. तर थंयसर घातलेली तिका बरे भेटले आहेत. आणि हयसर घातला ना, ते चार पाच वेळा अडकले आणि चार पाच वेळा सुटले पण. आणि खयचे खयचे अडकान सुटले आणि पुन्हा अडकान तोच मध्ये सुटलो जाग्यारच. तर थंयसर वाटतं अडकाकलेलो सुटलो. हा, तो बघा, थंय लव सुटलो अडकान. तर 2:50 झाले आहेत, अजून 1 तास थांबूया. 1 तास म्हणजे 1:30, 3:50ला आपण, नाही, 3:30क बाहेर पडूया आहे ना सडर. आणि इतके मासे गावले ते बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ मासे गावले आहेत. आणि तडे थोडेफार आणि हडे आहे थोडेफार गावतील तितके. ना, थंयच हा नाही सुटा का थंयच हा.
टाकलं.
हो, सुटतली पो. तशीच ठेवती. हे पळे सुजल, हे ती बघ, थंय चढाव होती कांडाई ती बघ. थंय ते गॅपीत.
नंतर म्हणणं असं तकडे.
हे मगातून थंयच मासे आहेत. तू पण नाही बघू असले तर बघा, थंय अडकलो. बरोबर, अडकते तितके अडकते, नाही तर राहू दे. चला बघूया कितपत अडकतात नाही कितपत गावतं. थंय सहा आणि चार पाच अडकाक होय का मजा होईत.